ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीबद्दल पहा काय म्हणाले मंत्री छगन भुजबळ. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राज्य शासनाच्या वतीने पहिलीपासूनच महाराष्ट्रात हिंदी भाषा शिकवण्याचा निर्णय घेण्याची सध्या प्रक्रिया सुरू आहे. या संदर्भात राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी रोखठोकपणे भूमिका घेतलेली आहे. पहा नेमकं काय म्हणालेत मंत्री छगन भुजबळ.
की असं ह्या हिंदी सिनेमामुळे, या बॉलिवूडमुळे घराघरामध्ये हिंदी पोचलेला आहे. महिलांना समजतंय, मुलांना समजतंय, हिंदी सिनेमा बघतातच रोज. इथे मराठीपेक्षा जास्त हिंदी सिनेमा बघतात मराठी माणसं. त्यामुळे हिंदी येते लोकांना. त्यामुळे लादण्याची काही गरज नाही. तर भावाळकर मॅडम सुद्धा म्हणाल्या, ज्या आता साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष, आणि आणखी अनेक जण म्हणाले की खेळता खेळता मुलं शिकली पाहिजे, शिकता शिकता खेळ असं नाही होणार. आणि तुम्ही जर आपण जर त्यांना एकदम तीन तीन भाषा जर टाकल्या पहिलीला तर मोठं कठीण आहे, एवढं खरं आहे. आणि त्यासाठी हिंदीला विरोध नाहीच ना आपला, कोणाचा कोणाचा विरोध नाही. आणि माझं मी स्वतः एका हिंदी प्रसारक संस्थेचा गेली 30-35 वर्ष अध्यक्ष आहे मी. आम्ही मराठी म्युन्सिपल शाळेत असताना रविवारच्या दिवशी ही मुंबई हिंदी सभा, त्यावेळची मुंबई हिंदी सभा फुकट शिकवायचे. देशभर अशा प्रकारच्या संस्था, दक्षिण भारत हिंदी प्रचार सभा, मुंबई हिंदी सभा, महात्मा गांधी यांनी त्यावेळचे जयप्रकाश वगैरे ह्या सगळ्या लोकांनी काढलेल्या सगळ्या संस्था होत्या. तर रविवारी फुकट शिकवायचे हिंदी. तिथे जाऊन आम्ही हिंदी शिकलो. मराठी शाळेत आम्हाला नंतर मला वाटतं का आठवत पण नाही हिंदी शिकवल्याचं. तर हिंदी शिकलो आम्ही तिकडे. माझं म्हणणं असं काय की हिंदी कमी जास्त प्रमाणामध्ये सगळ्यांना येतं आहे खेड्यापाड्यातून आज, म्हणून त्याचा जास्ती आग्रह न धरता लोकांचा विरोध लक्षात घेऊन लहान मुलांवर एवढं बर्डन टाकणं सुद्धा योग्य नाही भाषेच्या संदर्भामध्ये. चौथी पाचवी नंतर मग ठीक आहे, असं सुद्धा माझं सुद्धा मत आहे.
महाराष्ट्रात पहिलीपासूनच हिंदी भाषा शिकवणे हे सक्तीच्या निर्णयाविरोधात अनेकांनी रोखठोकपणे भूमिका मांडलेली आहे. या संदर्भात राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी देखील आपली भूमिका मांडलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.